गेल्या पंचवीस दिवसांपासून MORSHI तालुक्यात पावसाची संततधार सुरू असल्याने शेतकऱ्यांनी खरीप हंगामात पेरलेले सोयाबीन, मूग, तूर पिके पावसामुळे मोठ्या प्रमाणात सडली आहेत. सदरच्या पावसाचा संत्र्यांच्या पिकालाही मोठ्या प्रमाणावर फटका बसला आहे. तालुक्यात अंदाजे शंभर कोटीपेक्षा अधिक रुपयांचे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. तालुक्यात विविध महसुली मंडळाचा चारशे अठ्ठेचाळीस हेक्टर शेतीचे नुकसान झाले असून त्याचप्रमाणे अतिवृष्टीमुळे एक हजारपेक्षा अधिक शेतजमीन खरडून गेली आहे. गेल्या वर्षी कोल्हापूर व सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीत शेतकऱ्यांना जो मोबदला दिला त्या निकषाप्रमाणे तालुक्यातील शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा अशा मागणीचे निवेदन भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण अध्यक्ष प्रवीण राऊत यांनी तहसीलदार सागर ढवळे यांना देण्यात आले. यावेळी प्रमोद हरणे, अशोक ठाकरे, सुभाष मानकर, राजेंद्र कोंडे, विजय भाकरे, अंबादास तागडे, त्र्यंबक वानखडे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
तालुक्याच्या वतीनं सन्माननीय तहसीलदार साहेब यांची भेट घेऊन MORSHI तालुक्यामध्ये मागील महिन्यामध्ये जे दहा तारीख, अठरा तारीख, चोवीस तारीख, पंचवीस तारीख आणि या महिन्याच्या ऑगस्ट महिन्याच्या सात तारखेला आणि आठ तारखेला जी अतिवृष्टी झाली त्या जवळ अठ्ठेचाळीस हजार हेक्टर शेतीचं नुकसान झालेलं आहे. आणि या अठ्ठेचाळीस हजार हेक्टर हेक्टरमधील जवळजवळ नऊशे त्र्याण्णव हेक्टर जमीन ही नदीकाठची असो किंवा अतिवृष्टीमुळे खरडून गेलेली आहे. या नऊ अठ्ठेचाळीस हजार हेक्टरमध्ये जे नुकसान झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांना सरकारतर्फे नुकसान भरपाई मिळावी याकरिता भारतीय जनता पक्ष मोर्शीच्या वतीने आज सन्माननीय तहसीलदार साहेबांना विनंती केली आणि तहसीलदार साहेबांनी सुद्धा सर्व तालुक्यातून पंचनामे एकत्रित करून हे पंचनामे एकत्रित करून जिल्हाधिकारी कार्यालयाला सोपवण्याचे आश्वासन दिले आणि स्वतः तहसीलदार साहेब यांनी जवळजवळ याच्याकरिता बेचाळीस कोटी रुपयाची मागणी MORSHI तालुक्याकरिता केलेली आहे, ती या ठिकाणी मान्य व्हावी अशी आम्ही या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे नेते माननीय खासदार डॉक्टर दुसरे खासदार तडस साहेब यांना सुद्धा करणार आहोत की त्यांनी महाराष्ट्र शासनाकडून आणि केंद्र शासनाकडून ही भरघोस मदत MORSHI तालुक्याला उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.